पुरात दप्तर वाहून गेले, शालेय साहित्य देणार जिल्हाधिकारी. वाहून गेलेल्या आधार व शिधापत्रिकेसाठी कॅम्प. नमस्कार, मी सिद्धिपोळ, Oneplus Marathi आपले स्वागत आहे आणि आम्ही आहोत येथील Oneplus Marathi news room मधून. जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे शेकडो नागरिकांचे आधार कार्ड, शिधापत्रिका तसेच इतर महत्त्वाचे कागदपत्रे वाहून गेले आहेत. हे कागदपत्रे पुन्हा मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून गावागावात कॅम्प आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुक्रवारी दिली. यासोबतच अनेक विद्यार्थ्यांचे शालेय दप्तर आणि साहित्य पुरात वाहून गेले. बाधित विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या निधीतून शालेय साहित्य वाटप केले जाणार असल्याचेही जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात तब्बल तीन लाख साठ हजार शेतकरी बाधित झाले आहेत. तीन लाख पन्नास हजार हेक्टर शे-, क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेले असून एकशे चोपन्न जनावरे दगावली आहेत. याशिवाय एकूण आठ नागरिकांचा मृत्यू झाला आहे. जोरदार पावसामुळे सोलापूर पुणे तसेच सोलापूर विजापूर महामार्गावरील वाहतूक काही तास विस्कळीत झाली होती. मुसळधार पावसामुळे दोन गावाजवळील पूल वाहतुकीसाठी बंद होता. आता पाणी ओसरल्यामुळे अठ्ठेचाळीस तासानंतर विजापूर रोड वाहतुकीसाठी खुला झाला आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Oneplus Marathi चॅनलला लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.